लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील पखाल रोड आणि अंबड परिसरात दोन किराणा दुकानांवर छापा टाकून अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकानं 4 लाख रुपयांचा सुगंधित पान मसाला, तंबाखू तसेच गुटखा हस्तगत करून गुन्हा दाखल केलेला आहे. पहिली कारवाई पखाल रोड येथे करण्यात आलेली आहे. आरोपी धीरज रमेश कोठावदे हा गुरुवारी सायंकाळच्या सुमारास राहत्या घराजवळ 33,600 रुपये किमतीचा मिराज सुगंधित तंबाखू, 24,240 रुपये किमतीचा हिरा पान मसाला आणि 48,312 रुपये किमतीचा विमल पान मसाला, 5,368 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, 47,000 रुपये किमतीची विमल पान मसाल्याची 100 पाकिटे तसेच बंदी असलेल्या इतर पान मसाला, गुटख्याच्या पुड्या असा एकूण 2,12,726 रुपये किमतीचा आरोग्यास घातक असलेला माल जवळ बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं साठवणूक करताना आढळून आलेला होता. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात धीरज कोठावदे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकारी सुवर्णा महाले यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. तर दुसरी कारवाई सिडको येथे करण्यात आली. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी सावली पटवर्धन यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे की आरोपी सुधीर विष्णू सोनजे यानं जनहित आणि जनआरोग्याच्या दृष्टीनं काढलेल्या आदेशांचं उल्लंघन करून सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा सदृश प्रतिबंधित अन्नपदार्थ असा 1,72,123 रुपये किमतीचा मुद्देमाल विक्री करण्याच्या उद्देशानं साठवणूक करून ठेवलेला होता. यामध्ये 960 रुपये किमतीचा वाह पान मसाला, 120 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, 4,356 रुपये किमतीचा विमल पान मसाला, 884 रुपये किमतीची V1 सुगंधित तंबाखू, तंबाखूचे बॉक्सेस असा एकूण 1,72,123 रुपयांचा साठा हस्तगत करण्यात आलेला आहे. न्यू शारजाई प्रोव्हिजनचे संचालक सुधीर सोनजे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास पोलीस करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.